अवैध सावकारांविरोधात धडक कारवाईमुळे शिरोळ तालुक्यात खळबळ. शिरोळ तालुक्यातील नांदणी व हातकणंगले तालुक्यातील शापूर, तारदाळ, नेज या गावातील तिघा गैरअर्जदारांविरोधात महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम दोन हजार चौदा अंतर्गत अवैध सावकारी प्रकरणी पंधरा जुलै रोजी धाडसत्र राबवण्यात आलं. या धडक कारवाईमुळे कुरुंदवाड शहरासह शिरोळ तालुक्यात सावकारांमध्ये मोठी खळबळ उडाली. अनेकांनी सावकारांकडून होणाऱ्या त्रासामुळे प्रशासनाकडे तक्रारी केल्या होत्या. त्यामुळे ग्रामीण व शहरी भागातील बेकायदेशीर सावकारांविरोधात कठोर कारवाईची मागणी आता जनतेतून जोर धरते आहे. प्रशासनानं अशा कारवाई सातत्याने करून बेकायदेशीर सावकारीला आळा घालावा अशी मागणीही नागरिकांच्यातून होते. जिल्हा उपनिबंधक, सहकारी संस्था कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार, महसूल व पोलीस प्रशासनाच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली. नांदणी येथील एका घराची तपासणी करण्यात आली. अद्याप आक्षेपार्ह कागदपत्र सापडलेली नसली तरी पुढील चौकशी सुरू आहे. या कारवाईसाठी एक अधिकारी, अकरा कर्मचारी, आठ पोलीस कॉन्स्टेबल नियुक्त करण्यात आले होते. जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस प्रमुख कोल्हापूर यांच्या देखरेखीखाली ही संयुक्त कारवाई पार पडली. अशीच कारवाई शिरोळ तालुक्यातील शहरात व ग्रामीण भागात राबवण्यात यावी अशी मागणी केली जाते.